नवरात्रीचा सहावा दिवस, नवदुर्गेचे सहावे रूप, देवी कात्यायनी. प्राचीन काळी कत नावाचे एक महर्षी होते. त्यांच्या वंशात पुढे महर्षी कात्य आणि मग कात्यायन यांचा जन्म झाला. ऋषी कात्यायन हे अत्यंत तेजस्वी व तपस्वी होते. त्यांनी भगवतीची दीर्घकाळ कठोर तपश्चर्या केली. त्यांची एकच इच्छा होती, माते, तू माझ्या घरी जन्म घेऊन अधर्माचा नाश कर. तेव्हा पृथ्वीवर दैत्यराज महिषासुराने प्रचंड अत्याचार सुरू केले. देवांना हरवून त्याने स्वर्गावर कब्जा केला होता. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींनी आपापल्या तेजातून एक दिव्य स्त्रीशक्तीची निर्मिती केली. ही अद्भुत देवी महर्षी कात्यायनांच्या आश्रमात प्रकट झाली. कात्यायन ऋषींनी सर्वप्रथम तिची पूजा केली, म्हणून तिला कात्यायनी देवी असे नाव प्राप्त झाले. तीन दिवस म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी देवीने कात्यायनांच्या आश्रमात पूजन स्वीकारले आणि दशमीच्या दिवशी सिंहावर आरूढ होऊन महिषासुराचा वध करून देवता आणि मानवजातीला अन्यायातून मुक्त केले. देवी कात्यायनीचे स्वरूप. देवी कात्यायनी चतुर्भुज आहेत. एका हातात खग आणि एका हातात कमळ आहे. उर्वरित दोन हातांपैकी एका हातात अभयमुद्रा आणि दुसऱ्यावर वरमुद्रा आहे. त्यांचे मुख करुणामय, उदार आणि तेजस्वी आहे. त्यांचे वाहन सिंह आहे, जो धैर्य व सामर्थ्याचे प्रतीक आहे. ही कथा आपल्याला शिकवते की स्त्री शक्तीचे सामर्थ्य. कात्यायनी देवी दर्शविते की स्त्री ही केवळ कोमलता नाही, तर अन्यायाचा नाश करणारी महाशक्ती आहे.